शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूरज उगले, कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेचा सर्वे सर्वार. बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधवांनी धावपळ दिसते की टरबूज लागवड करायची, उन्हाळा चालू झाला किंवा थंडी पडली तर टरबूज लागवड करायची. तर हा Ardour Seeds कंपनीचा विजय नावाची ही व्हरायटी आहे. तर महत्वाची म्हणजे 5 कॅरेट या व्हरायटीमध्ये आपण मेन्शन करतो. साधारणपणे गेल्या मागच्या वर्षी आपण सिन्नर, निफाड, लासलगाव, दिंडोरी आणि येवला या भागात आपण याचे ट्रायल प्लॉट पण घेतले. खूप सुंदर रिपोर्ट शेतकऱ्यांनी सांगितलेले आहेत आपल्या याचे. तर महत्वाचा विषय काय, टरबूज पिकामध्ये कमी ड्युरेशनमध्ये हार्वेस्टिंगला प्लॉट आला पाहिजे. विजयची हार्वेस्टिंग साधारणपणे होते 65 ते 70 दिवसामध्ये. दुसरा मुद्दा, ट्रॅव्हलिंगसाठी लांबच्या पल्ल्यावर जाण्यासाठी सोयीस्कर असा आव्हान आहे. तिसरा मुद्दा, लाल गडद रंग आहे, खाण्यासाठी कुरकुरीत आहेत आणि गोडवा साधारणपणे ब्रिक्स 14 ते 15 पर्यंत ब्रिक्स जाते, म्हणजे आपली गोडवा जातो त्याचा. आणि पाचवा मुद्दा आहे, एकरी आपण ॲव्हरेज काढले शेतकरी मित्रांनी की सर्वसाधारणपणे 30 ते 35 क्विंटल एकरी इतक्याचे ॲव्हरेज काढले. तर असा Ardour Seeds कंपनीचं विजय नावाची व्हरायटी आहे. आग्रहाची विनंती राहील की जर तुम्ही टरबूज लावायचा विचार करत असाल तर 100% विजयच लावा. मर या रोगाला सहनशील अशी ही व्हरायटी आहेत आणि याचे आपण ट्रायल एवं प्लॉट मागच्या वर्षी घेतलेत. म्हणजे या टरबूज पिकामध्ये ज्या इथिकल अडचणी इथून मागे ज्या आल्यात त्याच्या अगेन्स्ट चांगली व्हरायटी असणं, मर रोगाला सहनशील असणं, उत्पादनात वाढ असणं, गडद हिरवा रंग असणं आणि गोडी जास्त असणं, या ज्या 5 गोष्टी एकत्र आहेत या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर वापर करून ही व्हरायटी बनवलेत Ardour Seeds कंपनीची विजय. विजय या व्हरायटीचं बी लागत असेल किंवा पॅकेट लागत असेल तर कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस, शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक ही आमची संस्था. या संस्थेमध्ये हे बियाणं उपलब्ध आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आपण डिलिव्हरी उपलब्ध करून दिली आहेत. टरबूज पिकाबद्दल आपल्या ज्या काही अडचणी असतील, उदाहरणार्थ मर रोग असेल किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंटचे विषय असतील किंवा तुम्हाला खत व्यवस्थापन असेल, ज्या काही विषय असतील ते विषय तुम्ही व्हॉट्सअप क्रमांक 7588040690 या नंबरला संपर्क करून तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.